नमस्कार मंडळी, कसे आहे सर्व? मजेत आहेत ना? मजेमध्ये असायला पाहिजे. आणि पुन्हा एका तुमच्या या नव्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आणि आजचा व्हिडिओ आहे, आम्ही चाललो आहे आंब्यांना, आंबे काढायला आमच्या झाडाचे. तसे टोटल म्हणजे बघायला गेलं तर 2-3 झाडे आहे, तुम्हाला पण दाखवतो. आणि व्हिडिओ पूर्ण बघा लास्टपर्यंत, नक्की कमेंट्स करून सांगा. आणि आवडल्यास लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा मात्र विसरू नका. हा पंखा आहे, आंबा फ्रीमधला पंखा. आणि हे पंख्याचे मालक वीरेन, हाय कर. हां, ह्यांनी पंखा बनवला आहे हा वाला. तुम्हाला पण बनवायचा असेल तर नक्की यांना भेटूया. तर चला आता आम्ही जाते खाली. चला, दुपारची आता 3:30 वाजलेत, 3:45 व्हायला आलेत. दुपारची वेळ आहे आणि आम्ही चाललो आता आंब्यांना. जायचं तर सकाळीच, पण सकाळी होती घरची कामं, त्याच्यामुळे जायला काय भेटलं नाही. आत्ता चाललो आहे. वेद, चल लवकर आंब्यांना. हा काय हे बघा, हे आंबे खाऊन फेकलेच, पूर्ण तरी खायचे ना तर आम्हाला तरी ठेवायचे. आता बघू किती आंबे झाले झाडाला, किती भेटतात. ढोल म्हणजे खालू भाज्या लग्नामध्ये वाजवलं जातं पारंपरिक पद्धतीने.
आता काय वाजवाय जाऊ.
आता ढोलची माळा कुठे आहेत काय माहीत नाही.
आता लग्न आहे तेव्हा वाजवणार आहे मुंगी.
हे आपले मुंबईचे गडी आहेत, झाडावर चढून आंबे हेच काढणार आहेत आज.
नाही नाही, गेला गेला आंबा. इकडे व्हायचं आहे, लोखंडी बांधकाम केलेलं आहे, दाखवते पण.
हां
तो ब्रिज बनवला तो पण दाखव.
हां, तो ब्रिज बनवला आहे हो का.
तू सावकाश चाल. वर गेला वरच्या वाड्यात जा, वरच्या वाडीवर गेल्या खायला.
हां, आणि
हे बघ लिंबाचं झाड, त्याला लिंब लागलंय.
हा, सांगा सांगा, युट्यूबवर आहे.
कशाला जातोयस तू आता समुद्रावर?
करवंद आहेत ह्याच्यात.
करवंद,
विकायसाठी चाललेले आहेत.
करवंद विकायला चाललेला आहे.
अरे असा पुढे युट्यूबला येणार.
अरे करवंद दाखव.
हा
थांब.
अरे एवढा कंजूसगिरी काय?
हे घ्या.
हा, नाही चालू करू नका रे कॅमेरामॅनच्या समोर.
हात कर, हात कर.
कॅमेरामॅन.
कशी विकतो तू?
20 रुपये वाटी.
वाटी
वाटी कोण विकतो? करवंद विकायला चालले भावा.
हे घे घेऊन जा.
पार्ट टाइम नवीन बिझनेस चालू केलाय.
इकडनं कुठे चालला रे?
हा बघा कर्जाचा फणस.
हा फणस कर्जाचा आता छोटा आहे अजून, तर अजून मोठा होईलच. आता खाली पडलेला म्हणून आम्हाला भेटला आणि तुम्हाला दाखवतो आम्ही. हे बघा, फणस आहे फणस. हा इथूनच तयार होतो आणि मोठा होतो. आणि आता बाकीचे चाललेत खालती, मी राहिलो मागे.
बघितलं, माझ्यासाठी लोक थांबत पण नाहीत. आंबे काढायचे ह्या लोकांना घाई आहे माझ्यापेक्षा. बघू आता किती आंबे निघत आहेत आणि आंब्यांचं बघू किती किती आंबे आहेत. आणि इकडे समोर आहे विहीर आहे, विहिरीतला पाणी बघूया आहे की संपलंय.
आता एक विहीर पाहण्यासाठी आम्ही चाललो आहे. ही आहे आमच्या कर्जाची विहीर आणि त्या विहिरीत आहे मेंढक. इकडनं काढा हो, इथं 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 मेंढक आहे. इकडनं काढ.
सांभाळ हा, मोबाईल सांभाळ. आवाज देतोय मेंढक.
बघा, आवाज करत आहे मेंढक. वा वा.
आवाज दे,
अय
काय रे, अरे एकटाच काय?
दे आवाज.
अय, तो बसलाय काय?
अरे एकटाच काय, एकटाच?
हा हा हा. तो <laughs>
हो म्हणतोय. त्याचा बापूस कुठे गेला? हं? त्या गाडी त्याचा बापूस
बेडक बेडक मेंढक.
तो वरच आहे बा.
अभी पानी है नहीं तो पानी पूरा खत्म हो जाता है, लेके जाते हैं.
पूर्वीच्या जमान्यातले विहीर अजून आहे. आणि या ब्रिजचं काम पण आत्ताच केलं आहे, हे बघा. आणि विहिरीत अजून पाणीसुद्धा आहे, खूप पाणी आहे. चला तिकडे जाऊया आपण. सध्या आता आपण पोचलो आहे झाडापाशी. आता आंबे बघूया, आंबे. आणि ही आहे ते भात लावायचं आहे सर्व मस्त असं. हे पावसाळ्यात खूप असं हिरवगार होतं. आता हिरवगार नाही, आता उन्हाळा आहे त्याच्यामुळे. पण पावसाळ्यात तुम्ही बघाल ना, एवढं सुंदर दिसतं ना कोकण आपलं. आत्ता पण दिसतं आणि पावसाळ्यात पण दिसतं आणि कायम दिसतच राहणार सुंदर असं आपलं कोकण.
This is dog, dog.
हां
Come here. Yes, yes, yes.
ए, आवाज बंद.
This is I am Mumbaikar. तुझं काय बोलतो?
हा, अजून
हो, शांती रखो, शांती.
अजून
एक दुसरा तिकडे आहे पाठीमागे.
आम्ही आंब्याच्या झाडापाशी. हे आहे आमचं आंब्याचं झाड.
हे बघा आंबा.
दाखव दाखव जवळ ना आंबा किती लागले बघा.
काका, छोट्या झाड्या खाली नाहीत का आंबे? खाली नाही.
ते काय इथं आले.
आता अजून आंबे आहेत काढायचे आहेत, काढून झाला तुम्हाला दाखवतो.
हे बघा आता काढायला चालले आहेत.
आता आम्ही काढायला सुरुवात करतो.
ठेका ठेका घेऊन चालले आहेत.
पकडा.
हा दाखवा, हे मध्ये जाणू बरं कॅमेऱ्याच्या. हे बघा अशा पद्धतीने आंबा काढले जातात.
हा पहिला आंबा सक्सेसफुल झाला आहे,
तसं नाही पडायचं, त्याच्यातच काढायचं, नाही तर पडला तर खराब होणार.
दुसरा आंबा पण चांगला निघाला आहे. आणि
हवे का?
असे पहिल्या फेरीमध्ये आमचे 3 आंबे झालेत, 2 आंबे जमा झालेले आहेत.
दोन दोन.
दाखव आंबा.
हा बघा रत्नागिरी आंबा, हापूस हापूस.
रत्नागिरी हापूस आंबा मस्त असा आहे. आता अजून टाईम आहे.
त्यानंतर आम्ही पोक्यात भरून पेंडा अंडा टाकून पिकाय ठेवणार आहे.
हां काय बोलताय?
काय ठेवणार हे बघा आता आंबा काढताय ते आता तुम्ही बोला, आम्ही काय बोलणार.
नाही नाही, हे काय ह्याचा ह्याचा ह्याचं काय नाही, बोला ना तुम्ही, बोला मस्त बोलता.
तुम्ही रत्नागिरीचे ना, तुम्ही बोलायचं, आम्ही काय बोलणार इथे.
का तुम्ही वाकवल्याचे काय? रत्नागिरी हापूस आंबा आता मस्त असेच काढायचे असतात, सांभाळून काढायचे, खाली पडले की त्यांना हे होतो.
तसं पाहिलं ग
काका काढतात आंबे.
तिकडं पण बैल बघ, तिथं बघ.
हे बघा आंबे आमचे अजून
हे बघ आतमध्ये दोन आहे तिथे. कुछ रख मत, सब निकाल डाल.
किसका अपने?
आमच्याकडे एवढे आंबे जमा झालेत, अजून काढतोय आम्ही, ते पण तुम्हाला दाखवतो.
थोड्या वेळाने.
काका.
भांग झाले हे करेल इकडे ते असं काय.
अ काका.
हम्म.
अ
हे योग्या. हा आला.
काय? हे घे, हो गया.
ला.
वरती गेलोस तर त्या बैलाला ओपन ठेवलंय.
काका आंबे काढतायत. काका, कसा दिला वाटा?
आता वाटा कसला इथं झाला आता आमचा आता.
हाटा आणि
जा जा जा, काय करणार नाही.
आणि हा घाबरतोय कारण तिकडे बैल असा सोडलेला आहे, त्याच्यामुळे तो बघतोय मी कधी जाऊन तो कधी येतोय.
त्याच्याकडे बघतोय.
वे जा, पाहुणा आला त्याला भेटायला.
हाँ,
बहुत बडा आहे.
काय काय
तो बड़ा है ते.
आंबे बघा किती मोठे आहेत. चा पूर्ण खायला पण मजा आहे ना, कडक आहे कडक.
नाद
अरे आता बोल.
नाद करतात ते.
काका झाडा चढतात.
काय करतो?
दे दे वर दे.
असतात ते. कुठून कोंबडीचा आवाज येतोय? बैल बघतोय बघ कसा.
मी येऊ का मदतीला विचारतोय.
तो मदत नाही, डायरेक्ट खतम. योगेश काका कुठे गेले? अरे
आंबे ह्या बाजूचे आंबे काढून झालेले आहेत आता सध्या. आता ही बाजू फक्त राहिली आहे आंबे काढायची, ती पण काढून दाखवतो.
हा पिकलाय आपण.
गोणी पण झाले आंबे. हा थोडा पिकला आहे आंबा.
ग्रँड याचे खाल मारून टाकायला पाहिजे ते.
कसं कशी आहे
हा बैल पण आमच्यासोबत बसला आहे,
राखणदार करे.
राखण करतो आमची, सिक्युरिटी गार्ड आमचा, बॉडीगार्ड. आम्ही आंबे काढत तो तिकडे बसला बिचारा एकटा. आता त्याच्या सोबतीला पण मी पण जातो बसायला.
हा आमचा हत्यार.
अरे त्याच्या सोबतीला पण जातो जरा टाइमपास गप्पा मारायला मी पण. बिचारा एकटाच बसलाय, वैतागला असेल.
आपल्या थांब.
मंडळी, हे माझं सुंदर असं कर्दे गाव. हे झाड आहे ते आमचं आहे आणि असे मस्तपैकी सुंदर कोकण आमचं. आणि अजून खूप सारं आहे बघण्याचे ठिकाण कोकण आमच्या गाव, म्हणजे माझ्या गावचं, ते पण तुम्हाला दाखवतो. हे पूर्ण पावसातनं असं हिरवागार होतं ना, खूप भारी वाटतं. इकडे वरती डोंगरात घर आहे आमचं. असं सुंदर असं कोकण अजून दाखवतो तुम्हाला पुढे अजून काय आहे. आणि मंडळी, आम्हाला एवढे आंबे भेटलेत, हे एवढे खालते आहेत आणि हे गोणी भरून आहेत. खूप सारे आंबे भेटलेत, तरी अजून वरती असतील पण ते दिसणार नाही, कारण ते हिरवे हिरवे पान आहेत आणि आंबे पण हिरवे आहेत. वेद भरते आंबे. वेद किती असतील
मला
अंदाजे तरी?
3-4 किलो पेक्षा जास्त.
एवढे हे इथेच काढून ठेवलेले. आणि आम्ही तिकडे गेलेलो पलीकडे, तर तिकडनं पण आम्ही पूर्ण गोणी भरून आणले. तर बघू, खूप सारे आंबे भेटले, मेहनत पण तशी आहे. चला बघू अजून. आम्ही 3:30ला निघालेलो, 5 वाजलेत. पूर्ण 1.5 तास आम्हाला गेला आंबे काढायला. हे बघा, हे ओपन कर. हे बघा किती आंबे जमा झालेत आमच्याकडे. त्यातले आंबे अर्धे मोठे अर्धे छोटे पण आहेत, पण कोकणातले आंबे मोठेच असतात. आता वेद अर्धे अर्धे करतोय, 2 गोण्या करतोय. एका गोणीत न्यायला खूप भारी पडेल, कारण वरती डोंगरात जायचं अजून आम्हाला चढत पायऱ्यानी, त्याच्यामुळे नेताना खूप हालत खराब होईल. म्हणून आम्ही 2 गोण्या करतोय. म्हणजे 2 गोण्या कसं दिवाड दिवाड होईल, अर्धे अर्धे होतील, जेणेकरून उचलायला पण बरे पडतील.
ह्यातले अर्धे आंबे ह्याच्यात काढून टाकतो आम्ही. हे बघा चीक पडतोय, ह्याचा चीक खूप बेकार असतो, कुठेही आपल्या शरीरावर पडला की खूप डाग येतात, म्हणून आंब्याचा चीक खूप हे आहे. दोन गोण्या झाल्याच्या नंतर मग आपण थोड्या वेळ बसू आणि मग घरी जाऊ. आणि संध्याकाळ पण आता होत आले, 5 5:30 व्हायला आलेत. मस्त असं. चला तुम्हाला पुढचं पण दाखवतो.
आता भाजी भाजी उपासाला लागतील आम्हाला.
600.
600.
सांगू शकणार नाही पण ना भेटतील का काय हे गिरायका चालू आहे गिऱ्हाईक लागले.
हे बाय, ये. चिकू बाय, हो. बुकिंग पैसे लागते, बुकिंग.
आम्ही
हा.
गिऱ्हाईक लागले भरपूर.
गिरायका चालू नाही.
हा. काय ते घेऊन जा. बुकिंग लगाय.
आम्ही का मुंबईला.
तर फोन करून बघायचा मग तो असं तिकडे बाहेर.
विनायकला सांगून ठेव ना तू.
तर चला मंडळी, आता निघालोय घरी. आंब्याची गोणी घेतले बघा. आता घरी जाऊन थोडे पिकवावे लागतील, हिरवे आहेत. मी घेतले आणि काकाने घेतले. चला आता वर चढायचं आम्हाला. आता वरती पकाडी जायचं आहे. दाखवतो तुम्हाला तुम्ही पकाडी किती दम चांगला निघणार आहे. आंबे घेऊन जाते हे बघा. चला.